उठलो आहे. मग.
हॅलो.
आजच्या पंक्तीचे अन्नदाते यांनी कृपया आरतीसाठी समोर यायचं आहे.
Hello. Hello. Hello.
झेंड्याच्या पाट्यात थोडस झेंड्याचा पटा रिकामा करा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या झेंड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावाने गणपती बाप्पा मंगल मूर्ती
चांगले. मोरया. मोरया.
सुख करता दुःख करता वरता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर उठे दोराचे कंठे झळके माळ मुकता फळाचे.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
रतना गजत भरा तुझ करे कमरा चंदाची ओटे गम गम केशरा हिरे जडिता मकट शोभा तो भरा ऋणजांते नरपोरे चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबरी परिवर वंदना साळ सोंडा वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वट पावे सदना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवडगा. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटवरी उभा वामाजे रुक्माय दिस दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटे बाबा माझे गा चरणे वाहे भीमा उतारी जगा.
जय देव जय देव जय जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
पांडुरंग हरे पांडुरंगा.
रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावेचे बलगा. जय देव जय देव.
तुळसे माळा गळा गळटे वनकंठे साचे बेतांबर कस्तुर लालाटे. देवा सुरवर जिथे देवे कारण हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावेचे बलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथन छत्र बाळा सुवर्णाची कमळे वडमाळा गळा. राही रुक्माबाई राणी या सकळा ओ वारे तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावेचे बलगा. जय देव जय देव.
ओ वाळू आराध्या गुरवाट्या येते चंद्रभागे मध्ये सोडून या देते. दिंड्या पताका वैष्णव नाचते पंढरीचा महिमा वर्णावा केते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावेचे बलगा. जय देव जय देव.
आषाढे करते के भक्त जन येते वा साधू संत येते, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन मात्रे तैवोडे मुक्ती, केशवाचे नामदेव भावे वळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावीचे बलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कोळाचा उद्धार झाला, अवतरले संत अंबुळ गावाला, बालपणे त्याने चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा. आरती ओ वाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव.
मेंढ्या राखीता उन्हातान्हात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीता, नीतीने वागावे कमी नाही होता, कोण म्हणताना मामा शासन करीता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा. आरती वाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव.
गोसावे रूपात देवदूत आले, मामाचे त्याने सत्व पाहिले, अवघड वीरेचे भाने पाजता, प्रसन्न होनी आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा. आरती वाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव.
देनाद बळ्यांना मामा रखेते, मे पोत्रे केला मामा संतान देते, कन्या रोग्याला वजादा होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा घेते.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा. आरती वाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव.
पृथ्वी वर बाबाची सत्ता देते वचन बोल्या भगता आदमापुर क्षेत्रे समाधी घेता स्वप्ने दर्शन भक्ताना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा. आरती वाळू तुझ कैवल धामा. जय देव जय देव.
काले लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळी नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या प्रथम त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मचित्रेर्वा भुजात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय च समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णाय दामोदर वासुदेव हरे
श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरी बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु गुरुमुळे महाराज की जय. श्री आदिनाथ महाराज की.
जय. विठ्ठल देवाच्या नावानं, फालसिनाथाच्या नावानं, सिद्ध महालिंगरायाच्या नावानं, वनकाशीलिंगाच्या नावानं, मरगुआईच्या नावानं, मायाक देवीच्या नावानं, सत्यवदेवीच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या जडमेंढ्याच्या नावानं, बाळूमामाच्या कृष्णाराजा घोड्याच्या नावानं सांग भले,
सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले, च्या नावाने सांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग भले.
सांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
शिवा पार्वती हर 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 महादेव.
भगताचा पाठीराखा, गरिबांचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली, देवा दिली.
सर्वांनी शांत बसून घ्यायचंय. देवाला नैवेद्य दाखवायचा कार्यक्रम चालू आहे. पाच मिनिटं सर्वांनी शांत बसून घ्या.
पुजारी देवाला नैवेद्य दाखवताय. सर्वांनी पाच मिनिट शांत बसून घ्या. हात रिकामे सोडून बसा.
हॅलो, भाविक भक्तांना विनंती आहे, कालवा गोंधळ कोणी करू नका अशी विनंती आहे. भाविक भक्तांना खाली बसून घ्या. कालवा गोंधळ कोणी करू नका, झेंड्याच्या पट्ट्यात उभा राहू नका अशी विनंती आहे भाविक भक्तांना.
जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने
सांगले
बोला बोला बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने मरमाईच्या नावाने कुत्र्याच्या नावाने बाळूमामाच्या नागराजाच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा.
सांगले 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 जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने
सांगले
बोला बोला बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या भुके कुत्र्याच्या नावाने बोला बोला मरगोईच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नागराजाच्या नावाने
सांगले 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 सांगले
बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा.
सांगले जय बाळूमामा.
सर्व भाविक भक्तांनी हॅलो हॅलो सर्व भाविक भक्तांनी जागेवर बसून घ्यायचं आहे. या समोर ज्या लेडीज आहेत त्यांच्या नातेवाईकांनी समोर यायचं आहे. हॅलो, सर्वात प्रथम सेवेकरांची आणि महिलांची पंगत होईल, त्यानंतर त्यानंतर पुरुष भाविकांची पंगत होईल. सर्व भाविकांनी आपापल्या जागेवर बसून घ्या. दोन पंक्तीमध्ये चार फुटाचं अंतर ठेवा, दोन हाताचं आपापसामध्ये अंतर ठेवा. आज या एकादशी निमित्त बावडे गावातील अन्नदाते, पंक्तीचे अन्नदाते, थोर अन्नदाते यांचा या ठिकाणी नामोल्लेख होत आहे.
भानुदास दादा कोरटकर, अशोक दादा कोरटकर, अनिल दादा कोरटकर, भीमराज मारुती कोरटकर, बाळासाहेब मारुती कोरटकर, संपत धोंडीबा कोरटकर, झुंबर मारुती कोरटकर, तेजमाल हिराम कोरटकर, आप्पा लाणू कोरटकर, बापू बाळू कोरटकर, संजय नागू कोरटकर, बापूराव माणिकराव भोसले, रावसाहेब माणिकराव भोसले, श्रीधर आबाजी चोरमले, सोमनाथ अशोक खडसे, वसंत मोतकुले, अनिल बाबूराव जामदार, मोतीराम रुपनर, जयसिंग बिराज शिंदे, हनुमान ज्ञानदेव खराडे, अशोक मल्हारी खराडे, नवनाथ गाडवे मेजर या थोर अन्नदात्यांचे.